आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
लक्ष्मीरोड परिसरात स्वीटकॉर्न विक्रेत्याचा मोबाईल हिसकावून पळ काढणाऱ्या तिघा आरोपींना विश्रामबाग पोलिसांनी तांत्रिक विश्लेषण व गुप्त माहितीच्या आधारे अटक केली. त्यांच्या ताब्यातून 35,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून आरोपींना न्यायालयाने 9 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. दिनांक 30 जुलै रोजी मध्यरात्री 12:30 वाजण्याच्या सुमारास मुळचंद दुकान, लक्ष्मीरोड येथे गाडीवर स्वीट कॉर्न विक्रीचे काम संपवून घरी जाणारा फिर्यादी व्यक्ती मोबाईलवर आईशी बोलत असताना ॲक्सेस 125 स्कूटरवर आलेल्या तिघांनी त्यांचा सॅमसंग गॅलेक्सी A35 mobile हिसकावून नेला. दुचाकीवरील तिघांपैकी एकाने काळ्या पांढऱ्या रंगाचा चेक्सचा शर्ट, दुसऱ्याने गुलाबी शर्ट तर तिसऱ्याने लाल जॅकेट परिधान केले होते. या प्रकाराची फिर्याद विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 178/2025 अंतर्गत भारतीय न्याय संहिता कलम 304 2, 3, 5 प्रमाणे नोंदविण्यात आली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पांढरे यांच्या आदेशानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश उसगावकर यांच्या पथकाने तांत्रिक तपास आणि गोपनीय माहितीच्या आधारे आरोपींचा शोध घेतला. पोलीस अंमलदार आशिष खरात, अनिस शेख, राहुल मोरे आणि शिवदत्त गायकवाड यांच्या मदतीने मिळालेल्या खात्रीशीर माहितीनुसार आरोपी खडक येथे असल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर छापा टाकून रियान मुझम्मिल खान वय 19 वर्षे राहणार भवानी पेठ, अयान जावेद शेख वय 19 वर्षे राहणार भवानी पेठ आणि एका अल्पवयीन मुलाला ताब्यात घेण्यात आले. त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेले सुझुकी ॲक्सेस मोपेड क्रमांक MH 12 TW 9973 किंमत 25,000 रुपये व चोरीस गेलेला आकाशी रंगाचा मोबाईल फोन किंमत 10,000 रुपये असा एकूण 35,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आरोपींना 9 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक पांडुरंग वाघमारे करत आहेत. सदरची कारवाई ही पोलीस आयुक्त अमितेश कुमार, सह पोलीस आयुक्त रंजनकुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त संजय बनसोडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ 1 कृषिकेश रावले, सहाय्यक पोलीस आयुक्त साईनाथ ठोंबरे यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पांढरे, पोलीस निरीक्षक गुन्हे अरुण घोडके तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश उसगावकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक पांडुरंग वाघमारे, पोलीस अंमलदार गणेश काठे, अमोल भोसले, शैलेश सुर्वे, सचिन अहिवळे, आशिष खरात, राहुल मोरे, अनिस शेख, शिवदत्त गायकवाड, अर्जुन थोरात, नितीन बाबर, सागर मोरे यांनी केली आहे.